नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, सोरायसिस, आणि तोही आयुर्वेदिक दृष्टिकोनातून. आपल्याकडे सोरायसिस, आयुर्वेदिक उपचार आणि पथ्य यावर आधारित काही माहिती आहे. त्यातली लक्षणं, कारणं आणि आयुर्वेदातले उपाय, पथ्य यावर आपण आज लक्ष देऊया.
हो, बरोबर. सोरायसिस हा खरं तर खूप जणांना होणारा आणि बराच काळ चालणारा त्वचाविकार आहे. लेखात म्हटल्याप्रमाणे याची अगदी नेमकी कारणं सांगणं कठीण असलं तरी अनुवंशिकता म्हणजे हेरिडिटरी, मग आपली इम्युनिटी म्हणजे प्रतिकारशक्ती, त्यातले बदल, स्ट्रेस खूप महत्त्वाचा आहे आणि अर्थातच आपली लाईफस्टाईल. लक्षणांतर म्हणजे त्वचेवर ते लालसर चट्टे येतात, त्यावर पांढरे खवले दिसतात, खाज तर खूप असते, त्वचा कोरडी पडते. जास्त करून हे डोकं, कोपरं, गुडघे इथे जास्त दिसतं.
आणि आयुर्वेदात याचं मूळ रक्तदुष्टीत मानतात, बरोबर? म्हणजे रक्तामध्ये काहीतरी बिघाड.
अगदी बरोबर. आयुर्वेद म्हणतं की त्वचेच्या बऱ्याचशा विकारांचं मूळ हे रक्तदुष्टीत म्हणजे रक्तातील अशुद्धीमध्ये असतं. त्यामुळे साहजिकच उपचारांचा भर हा शरीर शुद्धीकरणावर असतो, म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशन. त्यासाठी काही खास वनस्पती वापरल्या जातात, जसं सारिवा, मंजिष्ठा, दारुहळदे, गुळवेल, परिपाठ, पित्तपापडा, चंदन अशा अनेक आहेत.
आणि मग या वनस्पती कशा घ्यायच्या? म्हणजे पावडर की अजून काही?
हो, याची पावडर मिळते. या सगळ्या वनस्पतींची पावडर समप्रमाणात एकत्र करून त्याचा काढा बनवतात.
काढा तो कसा बनवायचा आणि या वनस्पती नेमकं काम कसं करतात? म्हणजे काही विशेष पद्धत आहे का?
हो, पद्धत तशी सोपी आहे. ही मिक्स पावडर साधारण 2 चमचे घ्यायची, 2 कप पाण्यात टाकायची आणि उकळवायची. पाणी साधारण अर्धा कप झालं की गॅस बंद करून गाळून घ्यायचं आणि हे दोन्ही जेवणानंतर प्यायचं. याचं वैशिष्ट्य काय माहितीये? यातले जे औषधी गुणधर्म आहेत ते रक्तात शोषले जातात आणि मग त्वचेवाटे बाहेर पडतात. म्हणजे ते थेट त्वचेवर परिणाम करतात.
अरे वाह!
त्यामुळे मग ती त्वचेवरची सूज, कोरडेपणा, खाज हे कमी व्हायला मदत होते. ही आयुर्वेदातली खूप महत्वाची उपचार पद्धत आहे बरं का.
म्हणजे औषध आतून थेट त्वचेवर परिणाम करतंय, हे खरंच खूप इंटरेस्टिंग आहे. पण मग बाहेरून लावायला काही? कारण खाज आणि कोरडेपणाचा त्रास खूप असतो यात.
हो, नक्कीच. बाहेरून लावणं पण तितकंच महत्वाचं आहे. लेखात सांगितलंय की नियमितपणे खोबरेल तेल लावणं खूप फायद्याचं आहे. त्याने त्वचा मऊ राहते, ते खवले कमी होतात आणि खाज पण कमी होते.
हम्म हम्म
आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे तेल लावल्यावर त्यावर व्हॅसलीनचा एक पातळ थर लावायचा. त्याने काय होतं, त्वचेतला जो ओलावा आहे तो टिकून राहतो.
अच्छा, ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आहार. पथ्याबद्दल काय सांगितले लेखात? कारण त्यावर खूप जोर दिला असं वाटतंय.
हो, पथ्यपालन म्हणजे उपचारांचा अगदी अविभाज्य भाग आहे हा.
खरं तर उपचारांपेक्षाही जास्त महत्त्वाचा म्हणायला हरकत नाही काही केसेसमध्ये.
बापरे.
एखाद हायलाईट केली आहे ती म्हणजे गहू.
गहू?
हो, गहू. अनेकांना गव्हातील ग्लुटेनमुळे सोरियासिसची लक्षणं वाढताना दिसतात. असं निरीक्षण आहे की काही रुग्णांमध्ये फक्त गहू पूर्णपणे बंद केला तर 50% फरक जाणवतो.
काय सांगताय, 50% फरक फक्त गहू टाळून? हा आकडा तर खूपच मोठा आहे. यावरून आहाराचं महत्त्व कळतंय.
हो, हा खूप मोठा आणि महत्त्वाचा परिणाम आहे. म्हणूनच पथ्यावर इतका भर आहे. यासोबतच फास्ट फूड आहे, बेकरीचे पदार्थ, लोणची, वेगवेगळे सॉस, पापड, दही, पनीर, चीज.
म्हणजे दुग्धजन्य पदार्थ पण टाळायचे, दही, पनीर.
हो, विशेषतः दही, पनीर, चीज, कारण ते पचायला जड मानले जातात आणि कफ वाढवू शकतात, जो त्वचाविकारांमध्ये टाळलेला बरा. तसेच अतिमसालेदार, पचायला जड असलेलं अन्न हे सगळं पूर्णपणे टाळावं. आहार एकदम साधा, ताजा आणि पचायला हलका असावा यावर जास्त लक्ष द्यायला हवं.
नक्कीच. म्हणजे जर आपण सारांश बघितला तर योग्य आयुर्वेदिक उपचार, जीवनशैलीतले चांगले बदल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काटेकोर पथ्यपालन यामुळे सोरायसिस नक्कीच नियंत्रणात येऊ शकतो. लेखात म्हटल्याप्रमाणे 80-90% लक्षणांवर नियंत्रण मिळवता येतं. ही गोष्ट खूप दिलासादायक आहे खरं तर.
नक्कीच. जरी हा आजार बराच काळ चालणारा असला तरी योग्य काळजी घेतली तर तो नियंत्रणात राहतो. त्वचा पुन्हा चांगली होऊ शकते. फक्त संयम पाहिजे, नियमितपणा पाहिजे उपचारात आणि पथ्यात. आणि हो, सकारात्मक दृष्टिकोन पण खूप महत्त्वाचा आहे. जाता जाता एक विचार मनात येतो. बघा, फक्त आहारातला एक घटक म्हणजे गहू यावर नियंत्रण आणलं तर इतका मोठा फरक पडू शकतो. तर मग आपल्या एकूण जीवनशैलीतल्या इतर साध्या वाटणाऱ्या पण विचारपूर्वक केलेल्या बदलांमध्ये किती मोठी ताकद असेल, नाही का?